बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. सीपीआरमधील अनेक इमारतींची अवस्था दयनीय बनली आहे. शिवाय ड्रेनेज लाईन, रस्तेही खराब झाले होते. या इमारतींच्या दुरुस्तीसाठी 44 कोटी रुपयांचा निधी शासनानं मंजूर केलाय. त्या निधीतून 2 इमारतींची कामं पूर्ण झाली आहेत आणि 7 इमारतींची कामं सुरू आहेत, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. दुसरीकडे शेंडा पार्कमधल्या शासकीय महाविद्यालयाच्या 3 प्रमुख इमारतींचं काम पूर्ण झालंय. त्याचं लोकार्पण येत्या सोमवारी होईल. तसंच अंतर्गत रस्ते, लँडस्केपिंग, पार्किंग आणि वसतिगृहांची कामं येत्या 2 वर्षात पूर्ण होतील, अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण मंत्रीपद दुसऱ्यांदा मिळालंय. हे पद मिळाल्यानंतर त्यांनी आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या शेंडा पार्क कार्यालयात आढावा बैठक घेतली. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता RV Tondle यांच्यासह विभाग प्रमुख उपस्थित होते. cpr आणि शेंडा पार्कमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवारात बांधण्यात येणाऱ्या इमारती आणि रस्ते याबाबतची माहिती नामदार मुश्रीफ यांनी जाणून घेतली. सीपीआरच्या आवारातील 21 इमारतींच्या दुरुस्तीसाठी 44 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. गेल्या 6 महिन्यात त्यापैकी 2 इमारतींचं काम पूर्ण झालंय, तर 7 इमारतींचं काम सध्या सुरू आहे. एकूण 25% काम पूर्ण झालं असून येत्या दिवाळीपर्यंत सीपीआरच्या आवारातील सर्व इमारतींची कामं, रस्ते आणि ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण होईल, असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
इमारतीपैकी 8 जे जे वॉर्ड आहेत त्यापैकी 4 वॉर्ड पूर्ण झालेले आहेत. तुम्ही जाऊन बघितलं तर अतिशय चकाचक, आता आपण जे प्रेझेंटेशन बघितलं त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे. वेदगंगा जी इमारत आहे त्याचं 20% काम झालेलं आहे. मेंटल इमारतीचं 75%, नर्सिंग हॉस्टेल 50%, बाह्यरुग्ण इमारत 30%, कृषी इमारतीचं 10% आणि HER इमारतीचं 10%. आता ही जी इमारतीचं काम सुरू आहे 7, ते मार्च 2025पर्यंत काम पूर्ण करण्याचं कंत्राटदारांनी आम्हाला सांगितले आणि अधिकाऱ्यांनी 10 इमारती या दिवाळीपूर्वी होणार आहेत. सब्जेक्ट टू त्यांना निधी दिल्याप्रमाणे, निधी आपण दिला की तसे त्या इमारती पूर्ण करणार आहेत. त्यामुळं cpr याचा पूर्णपणानं चेहरा आणि मोहरा आपला बदललेला दिसेल आणि नवीनच एक हॉस्पिटल तयार झालेलं आपल्या लक्षामध्ये येईल.
दुसरीकडे शेंडा पार्क इथल्या 29 एकर जागेत 1100 बेडचं हॉस्पिटल उभारण्याच्या कामाचा शुभारंभ झालाय. हे काम 2.5 वर्षात पूर्ण होईल अशी अपेक्षा नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केली. शेंडा पार्कमध्ये 150 क्षमतेचं मुलींचं वसतिगृह आणि शवविच्छेदन गृहाची इमारत, ऑडिटोरियम आणि परीक्षा कक्ष या 3 इमारतींचं काम पूर्ण झालंय. सोमवारी त्याचं लोकार्पण होईल असं मुश्रीफ यांनी नमूद केलं.
या परिसरात ड्रेनेज लाईन आणि रस्ते करण्यात येणार असून कॅम्पसमध्ये landscaping, open gym, badminton court, open auditorium उभारण्यात येणार आहे. त्याशिवाय महिला आणि मुलींचं वसतिगृह, परिचारिकांचं वसतिगृह बांधण्यासाठीच्या निविदा पूर्ण झाल्या असून त्याचं कामही सुरू करण्यात आलंय, असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं.
तर हे सगळं काम हे किती वर्ष,
2 वर्ष हे सगळे 175 कोटी.
175 कोटीचं काम आहे, हे 2 वर्षात पूर्णपणानं होतील. आणि जे 1100 बेडचं हॉस्पिटलचं काम आहे ते अद्याप सुरू झालं नाही. मंगळवारी मी मंत्रालयामध्ये बैठक बोलावलेली आहे, ते लवकरात लवकर ते काम होऊन मला वाटतं ते 1100 बेडचं काम 2-2.5 वर्षात पूर्ण होईल असा मला विश्वास आहे.
आपल्याला दुसऱ्यांदा वैद्यकीय शिक्षण मंत्रीपद मिळाल्यानं cpr आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा कायापालट करण्याची संधी मिळाली आहे, असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.